मोठी बातमी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज वर्धा दौऱ्यावर आहे. भाजपच्या विभागीय बैठकीसाठी मुख्यमंत्र्यांची उपस्थिती आहे. आजी माजी मंत्री सुद्धा यावेळी उपस्थित राहणार आहे. आगामी निवडणुकीसाठी भाजपची महत्त्वाची बैठक ही पार पडणार आहे. त्यामुळे एकंदरीतच भाजपच्या विभागीय बैठकीसाठी मुख्यमंत्र्यांची उपस्थिती असेल तर आजी माजी मंत्री देखील यावेळी उपस्थित राहणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे आणि यावेळी महत्त्वाच्या बैठकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहतील. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वर्धा दौऱ्यावर आहेत. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे यांच्याकडून. प्रमोद, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा वर्धा दौरा, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज हे वर्धा दौऱ्यावर आहेत आणि या ठिकाणी भाजपाची जे विदर्भाची सर्वात महत्त्वाची बैठक वर्धेच्या चरखागृह येथे होत आहेत. जवळपास सातशे प्रतिनिधी भाजपाचे या ठिकाणी येणार आहेत आणि आगामी ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकी संदर्भात ही बैठक होत आहेत. यामध्ये आजी माजी मंत्री सुद्धा तसेच जिल्हाधिकारी, जिल्हा अध्यक्ष हे संपूर्ण मिळून जवळपास सातशे पदाधिकारी या ठिकाणी येणार आहेत. जवळपास तीन तास ही बैठक चालणार आहे आणि बैठकीच्या समारोपाला देवेंद्रजी फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत ते मार्गदर्शन करणार आहेत. अंकिता.
निश्चित प्रमोद, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. भाजपच्या विभागीय बैठकीसाठी मुख्यमंत्र्यांची उपस्थिती असेल तर आजी माजी मंत्री देखील यावेळी उपस्थित राहणार आहे. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी भाजपची ही अतिशय महत्त्वाची बैठक देखील पार पडणार आहे.